नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मुंबई शहराच्या तुलनेत पूर्व व पश्चिम उपनगरात शनिवारी सकाळी आणि दुपारी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांना अक्षरशः झोडपून काढलंय. सायंकाळी पावसाचा जोर ओसरतो तोच रविवारीही पावसाचा मारा कायम राहणार असून हवामान खात्याने पालघर, पुणे आणि सातारा जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केलाय. तर नाशिक, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. शुक्रवारी मध्यरात्री मुंबईत अधूनमधून सोसाट्याच्या वाऱ्यासोबत कोसळणाऱ्या पावसाने शनिवारी पहाटेपासून आपला मारा सुरू केला होता. विशेषतः शहराच्या तुलनेत पूर्व व पश्चिम उपनगरात अधिक पाऊस कोसळत होता. शनिवारी सकाळी दहा ते बारा दरम्यान अधूनमधून सोसाट्याच्या वाऱ्यासह वेगाने येणारा पाऊस मुंबईकरांना धडकी भरवत होता. सकाळी दादर परिसरात पडलेल्या पावसाने नागरिकांना, उद्योजकांना धडकी भरवली होती. वेगवान पावसाचा मारा कायम राहिला असता तर दादर आणि परिसरात पाणी साचण्याची शक्यता होती. मात्र पावसाने जोर ओसरल्याने पाण्याचा निचरा झाल्याचं दादरमधील व्यापाऱ्यांनी सांगितलंय. भारतीय हवामानशास्त्र विभागाने राज्यातील काही ठिकाणांना चार दिवसांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. पुढील चोवीस तासात मध्य महाराष्ट्रातील घाट भागात आणि कोकणात सतर्कता बाळगण्यात यावी. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.